डहाणू विधानसभा मतदारसंघातून माकपचे विनोद निकोले विजयी झाले होते. त्यांना 72,114 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार पास्कल दनारे यांना 67,407 इतकी मते मिळाली होती. 6,332 मते घेत मनसेचे सुनील इभाड तिसऱ्या क्रमांकावर होते. विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे सुनील भुसारा विजयी झाले होते. त्यांना 88,425 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार डॉक्टर हेमंत सवारा यांना 67,026 इतकी मते मिळाली होती. पालघर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे श्रीनिवास वनगा विजयी झाले होते. त्यांना 68,040 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार योगेश नाम यांना 27,735 इतकी मते मिळाली होती. 12,819 मते घेत मनसेचे उमेश गोवरी तिसऱ्या क्रमांकावर होते. बोईसर विधानसभा मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील विजयी झाले होते. त्यांना 78,703 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार विलास तारे यांना 75,951 इतकी मते मिळाली होती. 30,952 मते घेत संतोष जनाटे तिसऱ्या क्रमांकावर होते. नालासोपारा विधानसभा मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीचे क्षितिज ठाकूर विजयी झाले होते. त्यांना 1,49,868 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार प्रदीप शर्मा यांना 1,06,139 इतकी मते मिळाली होती. 3,487 मते घेत वंचित आघाडीचे प्रवीण गायकवाड तिसऱ्या क्रमांकावर होते. वसई विधानसभा मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर विजयी झाले होते. त्यांना 1,02,950 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार विजय पाटील यांना 76,955 इतकी मते मिळाली होती. 3,540 मते घेत मनसेचे प्रफुल्ल ठाकूर तिसऱ्या क्रमांकावर होते.